सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे आदिवासी लोकांना आवडलेले सर्वज्ञ. एक दिवस महादाईसा भिक्षा मागण्यासाठी गेल्या व तिथे भूतानंदाची नाती लळिताईसा व भोवताली काही मुले असे मिळून चिंचकरटा म्हणजे चिंचोक्यापासून तयार केलेले भांडे त्यामध्ये भात करताना पाहिला व तो चटपटाकडे म्हणजे चिंचोक्याच्या भांड्यात तो भात उकळत होतो व खाली बुडाला जाळ लावलेला होता. हे पाहून महादाईसाला आश्चर्य वाटले. म्हणून भिक्षेवरून आल्यानंतर त्या स्वामींना सांगू लागल्या की मी भिक्षेला गेल्यावर लेकुरवे चिंचकरटा भातुरांनी होती, तरी ते काहीची. यावर स्वामींनी ही लीळा सांगितली. स्वामी म्हणतात, आम्ही पूर्वी विंध्य पर्वताच्या बाजूला नागपूर प्रदेशात गोंडवाडा म्हणजे आदिवासींमधील गोंड जातीच्या लोकांची वस्ती होती. त्या प्रदेशात राहत असताना त्या गोंड लोकांना स्वामींची खूप आवडी संचली. ते पण स्वामींना अशाच पद्धतीने भात करायचे. बांबूची लांब काठी आणून त्याला विंदती म्हणजे छिद्र पाडायचे व मध्ये तांदूळ भरायचे व पाण्याची सीर म्हणजे जमिनीतील पाण्याचा प्रवाह कुठे व कसा असतो ते त्यांनाच माहिती असायचे. मग तेथे खणले असता चांगले स्वच्छ निर्मळ पाणी निघायचे. मग त्या तांदुळात किती पाणी टाकायचे ते त्यांनाच बरोबर माहीत असे. निगुतेची म्हणजे मोजकेच पाणी टाकायचे व वरून डांबेरी म्हणजे बूच किंवा झाकण लावायचे व त्यावरून बोंडीती म्हणजे शेणामातीने ती बांबूची काठी बंद करायचे व गारगोटीवर गारगोट घासून अग्नी तयार करत असत. मग त्या विस्तवामध्ये ती बांबूची काठी बंद करायचे व गारगोटीवर गारगोट घासून अग्नी तयार करत असत. मग त्या विस्तवामध्ये ती बांबूची तांदूळ भरलेली काठी घालायचे. माहोते पद्नते यांची जाणती म्हणजे भात तयार होण्याची नेमकी वेळ ती त्यांनाच माहीत. मग तो वेळू बाहेर काढायचे व त्याला चिरायचे व माऊलीच्या झाडाच्या पानाच्या पत्रावळीवर नळांचा भातू म्हणजे बांबूच्या 2-3 कांड्यामध्ये शिजवलेला भात घालायचे व एका द्रोणात पाणी आणि एका द्रोणात आधाचा मधु म्हणजे बाटलीमध्ये ठेवलेला मध ठेवायचे व त्यावर दुसरी पत्रावळी झाकून मग स्वामींची वाट बघायचे. स्वामी लवकर आले नाही तर स्वामींना शोधण्यासाठी निघत असत व कुवारीती म्हणजे मोठमोठ्याने देवने देवने म्हणजे देव हो देव हो किलू किलू म्हणजे तुम्ही कोठे आहात म्हणून झाडाझुडुपात शोधायचे. मग स्वामी आल्यानंतर त्यांना खूप आनंद होत असे. मग स्वामींच्या श्रीचरणावर माथा ठेवून लोळ घालून मोमे देती म्हणजे श्रीचरणाचे चुंबन घेत असत, पप्पी घेत असत व आनंदाने गात असत, नाचत असत, टाळ्या वाजवत असत. मग फुले आणून स्वामींची पूजा करून मग त्या भाताची आरोगणा देत असत. असे ते गोंडलोक दररोज आवडीने स्वामींना आरोगणा देत असत. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. आदिवासी विभागातील गोंड लोक हे गरीब व अज्ञान असून सुद्धा ज्यांना कुठलेच नाही अशा सामान्य लोकांना सुद्धा स्वामींच्या ठिकाणी भजन घडले. अशा गोंड लोकांना सुद्धा देव कळाला व त्यांची सुद्धा स्वामींवरती अपार आवडी, श्रद्धा होती. भात तयार करून स्वामींची वाट बघायचे नाही, आले तर शोधून आणायचे व अशा सामान्य लोकांना सुद्धा स्वामींच्या ठिकाणी भजन घडले. नव्हे तर स्वामींनी सुद्धा त्यांच्या भजनाचा अतिशय आवडीने स्वीकार केला. हे परमेश्वरा, गोंड लोकांइतकी आवडी माझी नाही, पण त्या गोंड लोकांच्या भाताची जशी आरोगणा स्वीकार केली तशी माझी पण स्वीकार करावं. त्यांच्या इतकी आवडी माझ्यात येण्याकरिता मी पण प्रयत्न करीन. हा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, महादायसाने भिक्षेला गेल्यानंतर काय पाहिले? 2 दुसरा प्रश्न आहे, गोंड लोक स्वामींना काय म्हणत असत? 3 तिसरा प्रश्न आहे, गोंड लोक विस्तव कसा तयार करत असते? 4 चौथा प्रश्न आहे, कोणत्या झाडाच्या पानाची पत्रावळी होती? 5 पाचवा प्रश्न आहे, स्वामींनी ही लीळा कुणाला सांगितली? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा.
दंडवत हो।
दंडवत प्रणाम.